पत्रकारांना एसटीने प्रवास करताना अडचणी, आता त्याला पूर्णविराम, कारण पत्रकारांना सर्वच एसटी बसमध्ये मोफत प्रवासाची सुविधा मिळणार आहे. स्वीकृतीधारक पत्रकारांना राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून मोफत प्रवास करता येतो. मात्र गेल्या काही महिन्यापासून ई बस, शयनयान, शिवशाहीसारख्या काही बसमध्ये ही सवलत नाकारली जात होती. पास असूनही पत्रकारांना वाहकाकडून तिकीट काढण्याची वेळ येत होती. त्यामुळे वारंवार वाद आणि तणावांचे प्रसंग निर्माण होते. हीच बाब लक्षात घेऊन आता एसटी महामंडळाने मोठा निर्णय घेतला आहे. स्वीकृतीधारक पत्रकारांना सर्व प्रकारच्या एसटी बसमध्ये मोफत प्रवास करता यावा यासाठी प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे, अशी माहिती एसटीचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक माधव कुसेकर यांनी दिली आहे. एसटी महामंडळात विविध घटकांना प्रवासात सवलत दिली जाते. स्वतंत्र सैनिक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक आदींना वेगवेगळ्या सवलती उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे पत्रकारांनाही साधी, निमाराम आणि Shivshahi बसमध्ये दरवर्षी 8000 किलोमीटरपर्यंत मोफत प्रवासाची सुविधा मिळते. याच प्रवासाचा खर्च नंतर राज्य शासनाकडून एसटी महामंडळाला परत मिळतो. तरी देखील अनेक ठिकाणी पत्रकारांना मोफत प्रवास नाकारला जात असल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे येत होत्या. त्यावर तोडगा म्हणून हा महत्त्वपूर्ण प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला आहे. आता या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यास स्वीकृतीधारक पत्रकारांना सर्वच एसटी बसमध्ये साध्या ते ई बसपर्यंत 100% मोफत प्रवास करता येईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी NPC Marathi news and public contact या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.